हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे मोठ्या आईला चालतो, दाखवते पुढची रिपोर्टिंग. पूर्ण फॅमिली चालली आहे. आम्ही पूर्ण अकरा जण चाललो आहे. हॅलो फ्रेंड्स, आम्ही मोठ्या देवीला पोचलो आहे. चालू आहे मोठ्या देवीला. प्रसादाचं ते नारियल ते. किती लोक इथं आले आहे बघा बरं. तर ते ऊन आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही बिना चपलीचं आलो आहे आणि लोकांनी चप्पल काढून ठेवले. आता आम्ही चाललो आहे पुढं. होऊया कसं आहे मंदिर आणि तुम्हाला पण आनंद होईल असं मी तुम्हाला दाखवते म्हणून. चला जाऊया आतमध्ये. चला आता जाऊया पुढं. आई मोठ्या आईचा जवळ होतो. वाव, त्या किती भारी आहे. ते बा आमचे किती अकरा जण आले आहे पूर्ण गाडी करून बोलेरोमध्ये. हे पण माझी पूर्ण फॅमिली आली आहे एवढी. शी शी पूर्ण फॅमिली आली आहे. येऊन या. किती ऊन आहे यार, पाय जवळ राहील खाली तरी पण आता एवढं आतमध्ये ऊन नाही लागू राहिलंय. मम्मी इकडं आली.
चला आतमध्ये जाऊ राहिलो आपण आम्ही. अजून पाहिलं किती जण आहे इथं आलंय मोठ्या आईसाठी, मोठ्या आईला पाहायला. हो, किती मोठं मंदिर आहे यार. असं वाटतंय किती वेळा यावा इथं. आणि मोठा आई पण किती छान दिसते. असं देव किती भारी सजवलेलं.
शूटिंग काढली सकत नाही.
मंदिराच्या
फोटो शूटिंग करणार.
हाँ, असं बिलकुल नहीं होगा. लाईट
झूम करा ना.
हाँ,
लाईट कमी करा.
बस ना.
झूम करा.
बस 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 चा बस. भारी दिसतो ना.
हम्म. खाली जात होता का तेव्हा? झूम लय आलाय तो.
हम्म.
दर्शन करून आलो आहे. आता मंदिरात पैसे देऊन आलो आहे. चला, सगळे तो उभे आहे. जेवण करायचं तर भूक लागलेली आहे, तर जेवायला बसायचं तर पाहू राहिलो. आता उतरलो आहे तर जागा नव्हती तिथं बसायला जेवायला, तर पाहू यायला कुठे बसायचं.
बाबा.
मोठ्या आई पहा, इथं मोठ्या आईच्या देवळात जेवायचं पण आहे. लोक इथं जेवायला आले आहे पहा बरं.
जेवण काय दिले? भात आहे, बटाट्याचं कालवण आहे आणि भाकर आहे. भारी आहे जेवायला. आणि सग किती जण लोक आहेत आणि जात आहेत, जेवून गेले अर्धे, पुढे येईन आता लोक. तर आम्ही सगळे आता जेवू राहिला सगळे.
ए अगं, जाऊन घे ना पहिलं.
तुझं जेवण खरंच खूप भारी आहे. जेवण केलं आहे. तरी आता इथे लोक जेवू राहिले. आता आम्ही इकडं खाली बसलो आहे. तर सगळे आता खाली बसले आहे. थकले म्हणा तर किती थकले थकले आम्ही म्हणून बसलो. तर किती लोक येतात, किती लोक जातात, किती हे आहे ना कारली आपली. जर तुम्हाला माझा मिठाईचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचे विसरू नका. Thank you.